नेवासा तालुक्यातील माका गावातील शेतकऱ्यांची विहीर गेली चोरीला. अहिल्यानगरमध्ये नेवासा तालुक्यातील माका गावामधील जयसिंग दारकुंडे यांची विहीर माका ग्रामपंचायतमध्ये यांची विहिरीची नोंद दप्तरी आढळून येत नाही असे पत्र ग्रामविकास अधिकारी व गट शिक्षण अधिकारी यांनी दारकुंडे यांना पत्र दिले असताना तरी सुद्धा ग्रामपंचायतने उपसरपंच यांनी गावातील नागरिक घेऊन ग्रामपंचायतमध्ये नोंद आहे असे म्हणून आज रोजी दारकुंडे यांचे विहिरीवर जाऊन विहिरीतील पाईप मोटर काढून घेऊन, परंतु या ठिकाणी पोलीस प्रशासन व गट शिक्षण अधिकारी यांनी विहिरीवर जाऊन ताबा घेतला. शेतकरी सांगतोय ही माझी विहीर आहे आणि ग्रामपंचायत म्हणते आमची आहे. नक्की विहीर कोणाची? ग्रामविकास अधिकारी म्हणताय विहिरीची नोंद आढळून येत नाही. या ग्रामपंचायत 35 वर्षात नोंद का लावली नाही हा मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. शेतकऱ्यांची विहीर गेली चोरीला. या ठिकाणी हजारो संख्येने गावातील महिला भगिनींनी व नागरिकांनी संदर्भात मोठे आंदोलन छेडले, परंतु ग्रामपंचायतने उठवला शेतकऱ्यांचा बाजार. हा सर्व आढावा घेतलाय My TV Marathi 24 तास जिल्हा प्रतिनिधी रावसाहेब वरपे, अहिल्यानगर.
तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. गट नंबर.
ही काय घटना, काय झाली घटना ही?
घटना अशी झालेली, ग्रामपंचायत आमची विहीर ला कब्जा करू पाहत आहे. विहीर आमच्या 496मध्ये 1990मध्ये ती विहीर आजोबांनी आणि वडिलांनी खाणलेली आहे. तरी ही ग्रामपंचायत त्याच्यावर हक्क लागू करू पाहत आहे.
का बरं हक्क का का बजेट ते?
कारण ग्रामपंचायतने 2023मध्ये बक्षीसपत्र केलं आहे आणि उतार्यावरती बी बक्षीसपत्रात विहीर लावली.
बर.
बक्षीसपत्र झालं 2023मध्ये सहाव्या महिन्यामध्ये, तर आणि सहाव्या महिन्यामध्ये, सातव्या महिन्यामध्ये विहीर घेतली.
बर.
आठव्या महिन्यामध्ये लगेच पड दाखवली.
बर.
2024मध्ये लगेच पड दाखवते उतार्यावरती ग्रामपंचायतने.
कोण दाखवली ती? बर.
मग हा असं का होतं? म्हणजे रेकॉर्ड ग्रामपंचायतीकडं आहे की नाही आहे?
बर.
आम्ही रेकॉर्ड मागायला गेलो का ग्रामपंचायत आम्हाला रेकॉर्ड देत नाही.
तुम्ही
लेखी ग्रामपंचायतने आम्हाला लेखी दिलेली का ही विहीर नदी पात्रात बी आढळून येत नाही, गटामध्ये बी आढळून येत नाही, अशी त्यांची लेखी बी BDO साहेबांचा सुद्धा आदेश आहे.
हां. बर. बर.
496मध्ये ती विहीर आणि ते आहे माझ्या
हां, आता हे आंदोलन वगैरे करतात हे का मग का म्हणजे कम करतात?
त्यांच्या आंदोलन जे करतात त्यांना मी त्यांना कागदपत्र मागतोय, पण ते कागदपत्र देत नाहीत मला.
नाही, आंदोलन तुमच्या विरुद्ध का करतात हे?
कारण ती विहिरीसाठीच करतात ना, माझ्या विहिरीसाठी आंदोलन करतात.
वैयक्तिक तुमच्या असून हे आंदोलन करतात का?
हो, वैयक्तिक माझी विहीर असून ते आंदोलन करतात.
किती नंबर गटमध्ये आहे?
496मध्ये गट नंबरमध्ये ती.
आणि आतापर्यंत तुम्ही ग्रामपंचायत पाणी दिलं असं सांगलं जातं एकंदरीत.
सामंजस्यपणाने ग्रामपंचायतमध्ये आम्ही पाणी दिलं होतं लोकांसाठी, पण ग्रामपंचायत ती आमची विहीर हडपू पाहत आहे.
हां.
म्हणजे तुम्ही एक सौजन्याचे
सौजन्याने आम्ही फक्त ग्रामपंचायतला गावाला पाणी देत होतो.
पाण्याचं काम आहे म्हणून. हां,
हो, पाण्याचं काम होतं म्हणून आजोबा म्हणे माझं क्षेत्र भरायला थोडं होतं इथं तोपर्यंत त्या काळामध्ये.
त्या काळी बर.
आता आम्हाला पाणी पुरत नाही तेच.
आज शेती वगैरे सगळी मोठी झाल्यामुळे हां
शेती आमची त्या विहिरीवरून मी शेती 11.5 एकर क्षेत्र भिजवतोय मी त्या विहिरी.
उपजीविका तुमचं साधन आहे ते, आहे की नाही?
हो, उपजीविका आमचं साधन आहे ते.
बरं, आता इथून तुमच्या इथे पुढचं काय दिशा राहील?
आम्ही न्यायालयात न्याय मागत आहे सर.
बरं, न्यायालयात चालू आहे की?
हो, न्यायालयामध्ये चालू आहे आणि दोघांविरुद्ध एक्स पार्टी झालेली आहे.
बर
ग्रामसेवक आणि अनिल रघुनाथ घुले हा उपसरपंच आहे आणि भाऊसाहेब आसरू पालवेला अजून दावात स्टँड करायचा आहे.
बर बर. आता तुमच्या इथून पुढे दिशा काय राहील?
इथून पुढे दिशा आमची काहीच नाही.
नाही नाही, तुम्ही काय म्हणजे दिशा काय आहे तुमचं?
दिशा आम्हाला त्याच्यावरती स्टे घ्यायचा आहे.
बरं,
न्यायालयाकडून आम्हाला ते एरियावरती स्टे घ्यायचा आहे आणि आमचं क्षेत्र काढून घ्यायचं.
म्हणजे ग्रामपंचायतीचं क्षेत्र ॲक्च्युली नाही असं तुमचं म्हणणं आहे.
ग्रामपंचायतीचं इथं काहीच नाही. जरी ग्रामपंचायतीचं काही जरी निघत असेल तर ग्रामपंचायतने आम्हाला रेकॉर्ड द्यायचं, आम्ही आमचं विहीर सोडून देऊ मग.
हां हां हां, तुम्हाला पुरावे सादर करा, तुमचं तुम्हाला घेऊन टाका.
हो, पुरावे सादर करा आम्हाला, तुमचे तुम्हाला घेऊन टाका जर तुमचं जर असेल तर.
हां, म्हणजे बरं बरं
गणपती यमाजी दारकुंडे, मच्छिंद्र गणपत दारकुंडे आणि गट नंबर 496 गणपती यमाजी दारकुंडे.
बरं बरं. तुमच्या वडिलांचं नाव काय? बरं बरं हां.
माझं नाव मच्छिंद्र गणपत दारकुंडे.
बरं
आणि वडिलांनी 90 89च्या आसपास विहीर खांदलेली आहे.
बरं
आणि ती विहीर त्यावेळेस दुष्काळ पडला होता म्हणून आम्ही त्यांना एक आणि सप्ताह होता तिथं उमरेकर महाराजाचा, मोठ्या उमरेकर महाराजाचा, त्यावेळेस त्यांनी गावाकरता पाणी म्हणून नेलं इथून आणि ते आज आमच्यावर हक्क गाजायला लागले.
बरं. सौजन्याने पाणी दिलं तुम्ही?
सौजन्याने पाणी दिलं आणि ते आमच्यावर हक्क गाजायला लागले.
बरं. काय म्हणतात?
आता आंदोलनं करायला लागले सरपंच आणि ते.
कोण? म्हणजे ग्रामपंचायत मार्फत सरपंच हे करू राहिले नाही का?
हां,
बरं बरं बरं. आता तुमची काय अपेक्षा आहे?
आमची अपेक्षा आमची आम्हाला हे सोडून द्यावं, त्यांनी काय करायचं?
हां, तुम्ही काय कागदपत्रे, बक्षीपत्र वगैरे काय दिलं ते ग्रामपंचायतीला?
आम्ही काहीच नाही केलेलं. काळी रेख सुद्धा आमच्या वडिलांनी दिलेली नाही, अंगठा सुद्धा दिलेला नाही.
35-40 वर्ष नोंदीचा विलंब का लागला?
गेल्या 2 वर्षापासून आम्ही ग्रामपंचायत प्रशासनात आहोत. जेव्हा आम्ही ग्रामपंचायतमध्ये आलो, पूर्वीचा इतिहास आम्हाला सांगता येणार नाही, पूर्वीचा आम्हाला काही माहीत नाही. तुम्ही तत्कालीन जे काही सरपंच आहेत त्या सगळ्या लोकांना भेटलं पाहिजे, त्यांनी प्रश्न विचारला पाहिजे की तुम्ही सगळे लोक काय करत होते. जेव्हा आम्ही 2 वर्षापूर्वी ग्रामपंचायतमध्ये आलो, आम्ही ज्या ज्या कायदेशीर बाबी आहेत त्या पूर्ण करण्याचा एक ध्यास घेतला. त्यातून आमच्या निदर्शनास असं आलं की गेल्या 30 वर्षापासून जी विहीर आपल्या ग्रामपंचायत ताब्यात आहे, जिने पाणी पुरवठा होतोय, गावाला पाणी भेटतंय, त्या विहिरीची नोंद कुठं आढळून येत नाही. मग अनावधानाने ते आम्हाला सापडली नाही किंवा गाळ झाली, त्याची काही अजून माहिती आम्हाला उपलब्ध होत नाही. मग आम्ही तिथल्या संबंधित शेतकऱ्याकडून जागा घेऊन त्याच्यावर विहीर करून त्याची नोंद केलेली आहे.
ओके, धन्यवाद.